एक राजहंस रास्तापेठ ऑफिसला जेवताना पेपरमध्ये एक जाहिरात वाचली. व्यवसाय या सदराखाली इथं विनामूल्य योग्य सल्ला मिळेल, कसली गुंतवणूक नाही, zero down payment, no EMI. म्हटलं बघावं नक्की काय प्रकार आहे, म्हणून पत्ता विचारत मी तिथं पोहोचलो आणि बघतोय तर काय, माझ्या आधी तिथं दोघंजण हजर होते. अतिशय शांत चित्तानं एक गृहस्थ त्या वैतागलेल्या इसमाचं गारण ऐकत होता. मी बाहेरच बाकावर बसलो होतो. इसम म्हणाला, काय सांगू तुम्हाला, काडीची किंमत नाही राहिली राव मला घरात. घरी गेलो की बायकोची किरकिर, पोरं पण आता उलटी बोलायला लागलीत. अगदी संताप आलाय मला सगळ्यांना, भयानक संताप आलाय. फक्त पैसा कमवतोय म्हणून घरात ठेवलंय मला. तो इसम अर्धा तास बोलत होता आणि तो गृहस्थ सगळं शांतपणे ऐकत होता, त्याला प्रतिसाद देत होता. इसम हळूहळू शांत झाला. मग तो गृहस्थ म्हणाला, हे बघा, सुट्टीच्या दिवशी मस्त नाटक पिक्चर बघत जा जरा, किंमत आणि आदर मिळवावा लागतो. बायकोला घरी जाताना फुलं न्या, गजरा घ्या आणि पोरासहित फिरून या तुम्ही कोकणात. फक्त थोडं शांत राहा, सगळं अगदी व्यवस्थित होईल, एवढा सल्ला पाळा तुम्ही. त्या इस्माच्या डोळ्यात पाणी आलं. निरोप घेऊन तो निघून गेला. दुसरा आत गेला. तो बोलायला लागला, बघा साहेब, जेवढं सगळं कमावलं ना ते सगळं गेलं बघा. पॅकिंगचा व्यवसाय ऐन भरात असताना माझ्या वर्कशॉपमध्ये लागलेली आगीत सगळी राख झाली. कर्ज फेडायचं आहे आता. सगळ्या मित्रांनी तोंड फिरवली आहेत. आई बाबांना, बायका पोरांना काय उत्तर देऊ? जीव द्यायची वेळ आली माझ्यावर. जीव द्यायची इच्छा होते मला आता. मला काही कळलं नाही. बोलता बोलता त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तो रडायला लागला. गृहस्थ ऐकत होता. रडताना त्यानं त्या इस्माला अडवलं नाही अजिबात. हुंदकं देत तो जरा स्थिरावला. तेव्हा गृहस्थ बोलायला लागला, हे बघ मित्रा, तो तूच आहेस ना ज्यानं व्यवसाय टॉपला नेला होता, पाण्यासारखा घाम गाळला होता. हे बघ, जेवढं उंच यश असतं ना तेवढंच ते खोल अपयश सुद्धा असतं आणि हा जगाचा नियम आहे. पण यश टिकवणं आणि अपयश पचवणं हे ज्याला जमतं ना तो कायम यशस्वी होत असतोय. अरे स्वतःला सिद्ध करण्याची पुन्हा एकदा संधी तुला आली असं तू समज. तू असं कर, तू आता घरी जा, आई बाबांना, बायका पोरांना तू एकत्र घे.
आणि जे आहे ते सगळं मन मोकळेपणानं बोल. ते तुझे साथीदार आहेत. अरे पुन्हा एकदा गरुड भरारीची ही नवी सुरुवात कर तू, आणि त्यामध्ये ना तू यशस्वी होशील. हो. तो इसम एकदम त्राण आल्यासारखा उठला आणि त्या गृहस्थाच्या पाया पडून निघून गेला. माझी पाळी आली. मी आत गेलो. मला राहुलच नाही म्हणून मी विचारलं, अहो साहेब, लोक वेगवेगळे व्यवसाय करतात आणि तुमचा हा कसला सल्ला देण्याचा व्यवसाय, तोही फुकट. तो मनसोक्त हसला आणि मग बोलायला लागला, हे बघ, माझं नाव राजहंस, राजहंस देवखाते. मी PhD psychology केलंय. 30 वर्ष प्रॅक्टिस केली मुंबईत. मागील वर्षी माझी अर्धांगिनी मला सोडून गेली. मुलगा US मध्ये सेटल झालाय. मी एकटा पडलोय. म्हणूनच मी हा व्यवसाय सुरू केलाय. तुम्हाला सल्ल्याचा वाटणारा, पण मुळात हा आशेच आहे. तुला काय वाटतं, मी त्या दोघांना जे सांगितलं ते त्यांना माहीत नव्हतं का? तर त्यांना ते माहीत होतं, पण ते एका गर्दीत अडकले, स्वतःच्याच वर्तुळात सापडले. मी फक्त त्यांना त्यातून बाहेर काढले. तुला एक सांगू, आपली दुःख ऐकणार कोणी असेल ना तर विश्वास निर्माण होतो आणि मग त्यानंतरचा त्याचा सल्ला हा जगण्याची आशा आणि प्रेरणा होते. हे बघ मित्रा, ही आशा आणि ती प्रेरणा माणसाला जगणं शिकवते आणि मग मी ती आशा आणि प्रेरणा विकतोय, दुसरं काहीच नाही. निरोप घेऊन मी तिथून बाहेर पडलो. आयुष्याच्या भावनारूपी सागरात सुख वेगळं काढून लोकांमध्ये वाटणाऱ्या त्या राजहंसाची मनात कायमची आठवण कोरली गेली. श्रोते हो, निरर्थक शब्दांपेक्षा अर्थपूर्ण शांतता केव्हाही चांगली असते. अश्रू नसतं डोळ्यामध्ये तर डोळं इतकं सुंदर असलंच नसतं. दुःख नसतं हृदयात तर धडकत्या हृदयाला काही किंमत उरली नसती. आणि जर पूर्ण झाल्या असत्या मनातील सगळ्या इच्छा तर भगवंताची गरज उरलीच नसती. म्हणून श्रोते हो, कोणाच्या तरी जीवनात राजहंस बना. जीवन खूप सुंदर आहे.